नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपल्यासोबत शंकर पार्सेकर सर आहेत, ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रातील विविध भागात शिवसेनेचे संपर्क प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. नमस्ते सर.
नमस्कार.
काय प्रतिसाद मिळतोय कणकवलीच्या नागरिकांमधून?
कणकवलीच्या नागरिकांमधून इथल्या शहर विकास आघाडी म्हणून जे राजकीय कोणती पादत्राणा न घालता सगळे जे एकत्र आलेले आहेत, काही म्हणजे कणकवलीचा विकास करण्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. माननीय संदेशजी पारकर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ते एक जनमानसातील एक साधारण कार्यकर्त्यामधला नेता आहे, कार्यकर्त्यांना आपल्याच वाटलं नेता आहे. त्यांच्यासोबत आम्ही आता विविध घरांमध्ये प्रचाराला जातो. तो सगळ्यांना आपला आपलाच वाटणारा नेता आहे. त्यांना निवडून देण्याचं आम्ही आवाहन करत आहोत ठिकठिकाणी फिरून आणि त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद येत मिळत आहे आम्हाला.
भाजप आणि शहर विकास आघाडी मध्ये डायरेक्ट निवडणूक होतीये, तर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही घरोघरी फिरताय.
नाही, ही लोकांची मागणी आहे. भाजप आणि असं आमचं नाही आहे की शहराचा विकास व्हावा. शहराचा कणकवलीमध्ये एवढ्या वर्षामध्ये असा कुठलाही विकास झालेला नाही. इथे साधं फिरायला गार्डन नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा नाही, इथल्या गटारा, इथे नाला, ड्रॅनेज सिस्टम ह्यांचा खूप आहे. त्याच्यामुळे सर्व समाजातील नागरिक, कणकवलीवासी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे संदेश पारकर यांना आवाहन करून ते स्वतः उभे, कारण पूर्वीचे पहिले सरपंच म्हणजे एक नगराध्यक्ष म्हणून ते पण होते आणि पहिले सरपंच म्हणून ते निवडून आले आहेत.
एक अनुभवी कार्यकर्ते म्हणून नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही आवाहन असं करू की कुठलीही विकास कार्य करायचं असेल तर कुठलंही राजकीय हेवेदावे न करता संदेश पारकर यांच्या पाठीशी राहून सगळ्यांनी त्यांना एक संधी द्या. तुम्ही त्यांना एक संधी देऊन तुम्ही बघा किती विकास होतो. नाही संधी त्यांनी विकास नाही केला तर दुसरे निवडून द्या, पण एक संधी संदेश पारकर यांना द्या. आणि त्यांच्या सगळे टीम आहे, त्यांचे सगळे 17 नगरसेवक आहेत, त्यांना त्या नारळ या निशाणीवर बटन, नारळ या निशाणीचं बटन दाबून तुम्ही सर्वांना विजयी करा. आणि मला खात्री आहे की 17चे 17 नगरसेवक आणि संदेश पारकर 18 असे सगळे निवडून येतील.
धन्यवाद.